मुख्यमंत्री महोदय, सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मुख्यमंत्री महोदय, मी आपला लाडका मतदार बोलतोय. तुमच्यावर जीवापाड प्रेम करणारे महाराष्ट्रातली जनता जनार्दनापैकी एक बोलतोय. मुख्यमंत्री महोदय, अर्थमंत्री महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्रातल्या तुमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही जे पंधराशे रुपये देतायत त्याच्यामध्ये प्रचंड त्रास होतोय. म्हणजे मुख्यमंत्री महोदय, तुम्ही आणि तुमच्या प्रशासनाने, महिला बाल कल्याण विभागाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जे फॉर्म भरायला सांगितले होते ते नारी शक्ती जे ऍप होतं ते बंद करून टाकले. मुख्यमंत्री महोदय, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही जे वेबसाईट त्या ठिकाणी लॉन्च केलेली आहे, ज्या वेबसाईटवर माझी लाडकी बहीण योजनेचं तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा नाव नोंदणी करता येईल, ती सुद्धा वेबसाईट आपण बंद केली. मुख्यमंत्री महोदय, ज्या बहिणी एकतर नवरा पैसे देत नव्हता म्हणून त्यांनी बँक खाते उघडलेली नाहीत, जरी कधी काळी जुनी बँक खाती उघडली असतील तर त्याला त्यांचं आधार कार्ड लिंक नव्हतं किंवा ते खातच ऑपरेट नव्हतं. मुख्यमंत्री महोदय, रिझर्व्ह बँकेच्या वेगळ्या वेगळ्या नियमानुसार, आदेशानुसार बऱ्याच बहिणींची खाती ही फ्रीज झालेली आहेत, बंद झालेली आहेत. कुणाचं त्या खात्याला अकाउंट म्हणजे आधार कार्ड लिंक नाहीये, कुणाचं आधार कार्ड अपडेट नाहीये, कुणाचं खातच नाहीये, कुणाचं वेगळे वेगळे अडचणी घेऊन त्या ठिकाणी पैसे सुद्धा कुणाला मिळालेले नाहीत. अशा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या बहुतांश बहिणी अडचणीत आहेत. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही ते मोबाईलचं ऍप बंद केलं, तुम्ही वेबसाईट बंद केली, आता तुम्ही ऍक्सेस ठेवलाय फक्त अंगणवाडी सेविका, त्यांच्याकडे महिलांची गर्दी आहे, कदाचित त्या मदत करतात सुद्धा, परंतु ज्यांचे फॉर्म भरले गेलेले नाहीत किंवा ज्यांच्या फॉर्म भरायला अडचणी आलेल्या आहेत त्यांचे फॉर्म कोण भरणार, त्यांचे फॉर्म कसे भरणार? महिलांना मुख्यमंत्री महोदय अडचणी होत आहेत आणि तुमचं प्रशासन मात्र नुसत्या जाहिराती करण्यात. मुख्यमंत्री महोदय, मी तुमचं जे व्हॉट्सअप चॅनल आहे त्याच्यावर बघतोय किंवा टीव्ही चालू केला की किंवा तुमचं सोशल मीडिया पाहिलं की मुख्यमंत्री महोदय नुसता जाहिरातीचा भडीमार आहे, पण ज्या बहिणींना पैसे आलेले नाहीत ते बारीक तोंड करून बसल्यात. मी त्या बहिणींच्या वतीनं मुख्यमंत्री महोदय मी आपल्याला हात जोडून विनंती करतोय, नुसते आता विनंती करणार नाही, सगळ्या बहिणी आता इतक्या चिडलेल्या आहेत की उद्या तुम्ही जर मतदान मागायला आले, तुमचे पक्षाचे कार्यकर्ते मतदान मागायला आले किंवा तुमचे सहयोगी तीन पक्षाची लोक आली तर बहिणी त्यांना ओवाळणी करणार नाही, सत्कार करणार नाही, त्यांना दारातून हकलून देतील.
बहिणींना का तुम्ही त्रास देताय? बर, एका बहिणीला तुम्ही पंधराशे रुपये देताय हो महिन्याला. जर सरकारने निर्णय घेतला असाल तर तुम्ही कुठल्याही बहिणीवर उपकार करत नाही, तो त्यांचा अधिकार आहे. परंतु त्यांना पैसेच मिळत नसतील तर एका बहिणीच्या पंधराशे रुपयासाठी अख्ख्या घरातली पुरुष मंडळी किंवा इतर मंडळी एकदम हाय अलर्टवर आहे. त्यांची पण चूक नाही. तुम्ही सतत जाहिराती करताय आणि ज्या जाहिरातीतून भाषा वापरताय त्या महिन्या महिला सगळ्या भगिनी अस्वस्थ आहेत. त्या महिलांना कोण न्याय देणार? मुख्यमंत्री माझी या माध्यमातून विनंती आहे की सरकारने जाणीवपूर्वक महिला बाल कल्याण विभागाच्या सन्माननीय मंत्री आदिती तटकरे मॅडम, ते मोबाईल मधलं नारी शक्ती ऍप तुम्ही चांगलं अपडेट केलेलं आहे, चांगलं आहे, ते परत सुरू करा, वेबसाईट परत सुरू करा. ज्या बहिणींना अडचण आहे आणि ज्या बहिणींना पैसेच आलेले नाहीत त्यांना येऊ द्या ना पैसे, का तुम्ही अडवून ठेवताय? आणि या सगळ्या विषयावर प्रचंड महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींमध्ये खास करून असंतोषाचं वातावरण आहे.